छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मी मेलो तर चालन, मेलो तर चालन, मेलो तर चालन.
अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर दिव्यांग बांधव धडकले. अब्दुल सत्तार यांच्या घरासमोर बच्चू कडू यांच्या उपस्थितीत दिव्यांगांचं आंदोलन. दिव्यांगांच्या समस्या सोडवण्यासाठी अब्दुल सत्तार असमर्थ. सत्तार यांच्या विरोधामध्ये सिल्लोड येथे दिव्यांगांचे सत्तार यांच्या घरासमोर आंदोलन. अब्दुल सत्तार दिव्यांगांच्या भावनांशी खेळत असल्याचा दिव्यांगांची प्रतिक्रिया. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी शेख नदीम, सिल्लोड.